India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने तसेच श्रद्धारूपी भावनेने साजरा होणारा सनातनी तसेच हिंदू धर्मातील सर्वात पवित्र तसेच मोठा उत्सव म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने गणेश चतुर्दशी ते अनंत चतुर्दशी या 11 दिवसीय कालावधी अंतर्गत गत अनेक दशकांच्या अखंडित परंपरेच्या अनुषंगाने शिवसेनेचे कानसई विभागाचे शिवसेना विभाग प्रमुख चंद्रकांत भोईर तसेच माजी नगरसेविका तथा सभापती जोशना चंद्रकांत भोईर यांच्या सहकार्यपूर्ण सहभागातून अंबरनाथ नगर परिषदेच्या प्रमुख आयोजनातून सदर गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पाच्या विसर्जनाअंतर्गत पर्यावरण पूरक अशा कृत्रिम तलावाचे सातत्यपूर्ण स्वरूपात आयोजन करण्यात येत असून तीच परंपरा अखंडित राखत यावर्षी देखील शिवसेनेचे चंद्रकांत भोईर तसेच जोशना चंद्रकांत भोईर यांच्या प्रमुख सहकार्यपूर्ण सहभागातून कानसई प्रभागातील गणेश भक्तांसाठी गणपती बाप्पाच्या विसर्जनाअंतर्गत कृत्रिम तलावाचे आयोजन करण्यात आले होते. सदर गणेशोत्सव सोहळ्याअंतर्गत 1.5 दिवस, 2.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस तसेच अनंत चतुर्दशी अंतर्गत तब्बल 700 घरगुती गणपती तसेच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या अनुषंगाने गणपती बाप्पाचे पर्यावरणपूरक कृत्रिम तलाव अंतर्गत विधिवत गणेश विसर्जन संपन्न झाले.
मोरया. मंगल मूर्ती.
पाठवतो मी लिंक.
अर्धा लाडू फुटला. गणपती चालले गावाला. 1 2 3 4. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. 1 2 3. मंगल मूर्ती. अर्धा लाडू फुटला. गणपती बाप्पा उठला. हे अर्धा लाडू फुटला. गणपती बाप्पा उठला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अरे गणपती गेले गावाला.
सदर कृत्रिम तलावाचे प्रमुख पुरस्कर्ते तथा कानसई शिवसेना विभाग प्रमुख चंद्रकांत भोईर यांनी सर्वांनाच मंगलमय अशा गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. तसेच गणपती बाप्पा सर्वांच्या मनातील इच्छा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करो अशी सदिच्छा व्यक्त करताना गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वादाने सर्वांचेच जीवन सुख, समाधान, ऐश्वर तसेच भरभराटीने संपन्न हो अशा सदिच्छा व्यक्त करताना पुढील वर्षी सर्व गणेश भक्तांनी पर्यावरणाचा ऱ्हास टाळण्यासाठी शाळूरूपी गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्याबाबतचे आवाहन केले. तसेच सर्व गणेश भक्तांनी पर्यावरण संरक्षण तथा संवर्धन या प्रमुख उद्देशातून गणेश विसर्जनासाठी पर्यावरणपूरक अशा कृत्रिम तलावाचा वापर करण्याबाबतचे आवाहन करताना साश्रू नयनाने गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केली. Bureau report, India Times News.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही कृत्रिम तलाव नगरपालिकेच्या मार्फत केलेला आहे. 1.5 दिवसाचे, 5 दिवसाचे, 7 दिवसाचे आणि 11 दिवसाचे असे टोटल 700 गणपती झाले आहेत. आणि त्यामध्ये चांगल्या प्रकारे विसर्जन, चांगल्या पाण्यामध्ये विसर्जन करता यावं यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि दरवर्षी असेच प्रयत्न करत राहू की जेणेकरून गणेश विसर्जन चांगल्यात चांगला कसा होईल ते होईल.
साधारणपणे आतापर्यंत किती लोकांनी असं म्हणजे पूर्ण 11-10 दिवसाच्या कालावधी अंतर्गत आतापर्यंत किती गणपती बाप्पांचं विसर्जन या कृत्रिम तलावात झालेलं आहे?
आतापर्यंत 1.5 दिवसापासून ते 11 दिवसापर्यंतचे गणपतीचे टोटल 700पर्यंत झालेले आहेत विसर्जन गणपती. कुठल्याही प्रकारे पर्यावरणाची हानी होऊ नये यासाठी मी सर्व गणेश भक्तांना आवाहन करतो की पुढच्या टायमाला सर्वांनी शाडूची मूर्ती आणावी आणि पूजन करावे आणि विसर्जन करायला ते चांगलं पडेल. त्यासाठी सर्वांनी कृत्रिम तलावामध्येच विसर्जन करावं जेणेकरून पर्यावरणाला हानी होणार नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.